मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 13 मे 2024 रोजी आहे. त्यात पुणे जिल्हा, रायगड जिल्ह्यातील तालुक्यांचा समावेश असून निवडणुकीची तारीख जवळ आल्याने दिवसेंदिवस राजकीय वातावरण अधिकच तापू लागले आहे. त्यातच मावळ लोकसभा मतदारसंघातील उरण तालुक्यातील चाणजे ग्रामपंचायत हद्दीतील कोंढरीचा पाडा येथील ग्रामस्थांनी आपल्या आराध्य ग्रामदैवत श्री हनुमंताच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला त्याने केलेल्या गैरकृत्याबद्दल एक वर्ष पूर्ण झाले आहे, तरी त्या गुन्हेगाराला शासन होत नसल्याने लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा एकमुखी निर्णय घेतला आहे. मागील गेल्या एक वर्षापासून आगरी कोंढरी ग्रामस्थ हे गावातील ग्रामदैवत हनुमंताच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला त्याने केलेल्या गैरकृत्याबद्दल त्याला शासन व्हावे यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. परंतु काही शासकीय आणि राजकीय हस्तक्षेपांमुळे गुन्हेगार हा गावात मोकाट फिरत आहे. आगरी कोंढरी पाड्यात असणाऱ्या श्री हनुमंतांच्या मूर्तीची विटंबना ही दिनांक 6 मे 2023 रोजी गावात राहणाऱ्या भालचंद्र नारायण पाटील या समाजकंटकाने केली होती. सदर इसमावर उरण येथील पोलीस ठाण्यात त्याने केलेल्या गुन्ह्याबाबत रीतसर FIR देखील नोंदवण्यात आली आहे. संपूर्ण गावकऱ्यांना कायद्यावर आणि शासकीय पोलीस यंत्रणेवर विश्वास होता की ग्रामदैवतेच्या झालेल्या विटंबनेला शासनातर्फे अथवा न्यायालयातर्फे योग्य ती फौजदारी कारवाई होईल अशी अपेक्षा नव्हे तर आशा होती. परंतु पोकळ शासकीय आश्वासनाद्वारे आणि राजकीय हस्तक्षेपामुळे ग्रामदेवतेची विटंबनेबाबत गुन्हेगारावर कोणतीही कारवाई न होता न्याय मिळण्यास दिरंगाई होत असल्याने संपूर्ण ग्रामस्थांमध्ये असंतोष व असमाधान व्यक्त केले येते. या कारणास्तव सर्व ग्रामस्थांनी येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींवर बहिष्कार टाकण्याचा एकमताने निर्णय घेतला आहे.